नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम झी मराठीवरील एक लोकप्रिय कार्यक्रमापैकी एक आहे. जवळपास दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. दोन हजार चौदा साली सुरू झालेल्या या कार्यक्रमाने दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता हा कार्यक्रम पुन्हा एकदा नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर चला हवा येऊ द्या कार्यक्रम ऑफ एअर झाल्यावर या शोमध्ये प्रत्येक कलाकाराला चाहते मिस करत होते. आता हा कार्यक्रम लवकरच नव्या सीझनमधून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्यामुळे या कार्यक्रमात नवे कोणकोणते कलाकार झळकणार याची प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. यापैकी तीन कलाकारांची नावं ऑडिशन दरम्यानच समोर आली. तर झी मराठीने जे ऑडिशन प्रोमो शेअर केले त्या ऑडिशन प्रोमोमध्ये कुशल बद्रिके, श्रेया बुगडे आणि भरत गणेशपुरे अशा कलाकारांची पुन्हा एकदा या कार्यक्रमात एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात कुशलने स्वतः पोस्ट शेअर करत कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गाऱ्हाणं घातलं आहे. तर कुशल त्याच्या पत्नीसह नुकताच कोल्हापूरला गेला होता. यावेळी देवीच्या मंदिरात दर्शन घेतल्यावर कुशलने खास पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसं हात जोडून देवीपुढे काय मागावं मला कळत नाही, पण बऱ्याचदा thank you म्हणावंसं वाटतं. जे जे त्याने आयुष्यात दिलं त्या सगळ्यासाठी असंच thank you म्हणायला. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला माझ्या घरच्या कडक लक्ष्मीबरोबर जाऊन आलो. नव्यानं चला हवा येऊ द्या सुरू होतंय, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सोबत असू द्या, असं कुशलने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. दरम्यान चला हवा येऊ द्याच्या नव्या सीझनचे संपूर्ण महाराष्ट्रात सध्या झी मराठी ऑडिशन घेत आहे. या ऑडिशन दरम्यान नवनवीन कलाकार या शोमध्ये पाहायला मिळतील, परंतु या कार्यक्रमात या कार्यक्रमाचे लेखक दिग्दर्शक निलेश साबळे आणि भाऊ कदम दिसणार नाहीत. तर चला हवा येऊ द्याच्या या नव्या हंगामात अजून तुम्ही कोणकोणत्या कलाकारांना पाहू इच्छिता, यासोबतच या नव्या हंगामाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.